हे बघा, खूप मोठी आहे कासव. पूर्णपणे अडकले जाळ्यात ती. तिला आता आम्ही एकदम आता व्यवस्थित सोडवणार आहोत. त्याच्यानंतर तिची पूजा करणार आणि तिला पुन्हा समुद्रामध्ये सोडून देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Amol Patil. माझ्या ER Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आहे मी आमच्या इथल्या <clears throat> बीचवरती. तर पप्पांचा मला होडीवरतून फोन आला होता. पप्पा सकाळी 5 वाजता होडीवर गेले होते की कासव मिळाले आपल्या जाळ्यामध्ये अडकले. तर पप्पा आता येत आहेत तडीला. पप्पा आणि विकू होडीवर गेले होते. तर त्या काशवीला आपण आहे ना जाळ्यामधून सोडवून आहे ना तिची पूजा अर्चा करून तिला समुद्रामध्ये पुन्हा सोडून देणार आहोत. माझ्या मागे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय की होडी दिसते आपली येताना. बघा, धुका आहे त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही आहे. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. ती बघा मित्रांनो, आपली समोर होडी येताना दिसते. लाटा आहे जोरदार. होडी बघा कशी वर खाली होती ती. पप्पा आणि विकू आणतायत होडी तडीला आहेत. लाट आहे त्याच्यामुळे भरपूर सावकाश येत आहेत ते. मित्रांनो, ही बघा आपली होडी आहे. कासव आहे भेटलेली जाळ्यामध्ये, आणतायत तिला तडीला आहेत. लाट आहे त्याच्यामुळे भरपूर सावकाश येत आहेत ते. होडी खूप लांब आहे अजून. मित्रांनो, ही बघा आता होडी आपली तडीला आलेली आहे. कासव जाळ्यामध्ये तशीच आहे. खूप मोठी कासव आहे. 8:21ला तिकडून ते निघाले होते. अजून तिला यायला किती वेळ लागला बघा होडीला. जशी होला मारत होती तशी होडी उलट्या साईडला कासव नेत होती. ती बघा बाप्पांच्या हाताच्या साईडला बघू शकताय. ती बघा खूप मोठी आहे कासव. आता आम्ही हिला इथनं जाळ्यातून सोडणार आहोत. तिची पूजा करणार आणि मग तिला समुद्रामध्ये सोडून देणार. हे बघा, पूर्ण जाळ्यामध्ये अडकली ती. पप्पांच्या हातामध्ये बघू शकताय. होडी आणताना त्यांना इतका त्रास झाला आहे की जसे होला मारत तशी कासव उलट्या दिशेने होडी नेत होती. त्यामुळे भरपूर वेळ लागला त्यांना होडी घेऊन इकडे यायला.
लोटरी ती काय?
<clears throat> अंडी घालण्यासाठीच पप्पा आलेली असणार आहे ही. एकदम पुढे भेटली पप्पा जायला. ही बघा, ही बघा.
पूर्णपणे अडकले जाळ्यात ती. तिला आता आम्ही एकदम आता व्यवस्थित सोडवणार आहोत. त्याच्यानंतर तिची पूजा करणार आणि तिला पुन्हा समुद्रामध्ये सोडून देणार आहोत.
आण. काय रे? आण. आण. हे टाक. हे केलं की. हे टाक असे. उघड, उघड. उघडून ठेव सगळी टाकून. सगळी तिन्ही करायला.
हे बघा, पप्पा आता तिची पूजा करतायत. पप्पा, दम बघा किती हे करते ती. पकडते हातामध्ये अशीच. हा, उचला. हे बघा, किती मोठी आहे बघा ती.
होडी धरून ठेवा पण.
तिथेच होडीवरती सोडवणं थोडं अवघड असतं, म्हणून तिला तडीला घेऊन आलो, जेणेकरून तिला व्यवस्थित सोडवता नाही येईल. ही कासव अंडी घालण्यासाठी किनाऱ्याला येत होती असणार आहे. ती जाळ्यामध्ये सापडली आपल्याला. आपण तिला सोडणार आहोत आता पुन्हा.
सोडू?
पप्पांना पण उचलत नाहीये, ती खूप मोठी आहे.
सोडू काय?
पप्पा, तिच्या पाठीवर हे झालेत की बघा जरा, काढून सोडा ना. करपं नाहीत ना अजिबात? हे बघा, पप्पा आता त्या काशीला सोडतायत. थांब, थांब, थांबा, थांबा, थांबा जरा. गौरव, जरा धर मोबाईल इथे. ताकद किती लावते बघा ती. कॅमेऱ्यावर हात आहे बघ. तर व्यवस्थित होडी होती. मुन्ना, जरा इकडे घे, होडीचा नंबर इकडे. इकडे, इकडे. गौरव, पाण्यात जातो थोडा थोडा. मोबाईल टाकशील ना?
आताच.
बघा मित्रांनो, केवढी बघा कासव.
नंबर आता इथे, इथे बघ.
बापरे, इथे उचलत पण नाही. केवढी आहे बघा, खूप मोठी आहे. वरतून दाखव रे.
सोडूया.
ही बघ आता एकदा सोडून देतो तिला.
ही बघा गेलेली आता ती गेली,
ते आहे.
ती बघा गेली.
नाही कुठे कुठे झाला असेल?
आता मित्रांनो काशवीचा आहे ना ह्या टायमिंगला अगदी नोव्हेंबरपासून आहे ना अगदी मार्च महिन्यापर्यंत अंडी घालण्याचा पिरियड असतो, त्याच्यामध्ये ते किनाऱ्याला येत असतात. आणि अशी किनाऱ्याला येत असताना ती आता जाळ्यामध्ये अडकली होती. आम्ही तिला जाळ्यातून आता व्यवस्थित सोडवले. मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.